कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका गावातील एका विवाहितेवर लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. या प्रकरणी पोलिसांनी निखिल संजय कांबळे या संशयित आरोपीला अटक केली. पीडित महिलेनं दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपीने तिला घरातून जबरदस्तीनं ओढून नेत तिच्यावर लैंगिक अत्याचार केला आणि याबाबत कोणाला सांगितल्यास तिच्या पतीला मारण्याची धमकी दिली. या गंभीर गुन्ह्याची तक्रार नोंदवू नये, पैसे देतो, प्रकरण मिटवा असा दबाव गावातील पोलीस पाटील यांचे पती तंटामुक्त समितीचे अध्यक्ष यांनी पीडित महिलेवर टाकण्याचा प्रयत्न केल्याचंही फिर्याद पीडित महिलेने दिल्यानं या दोघांविरुद्धही पोलिसांनी अदखलपात्र गुन्हा दाखल केला आहे. पीडित महिलेचा तिच्या पतीसोबत बारा तारखेला रात्री घरगुती कारणावरून वाद झाला होता. त्यामुळे ती घराच्या दारात बसली होती. मध्यरात्री दोनच्या सुमारास संशयित आरोपी निखिल कांबळे याने तिचं तोंड बांधून तिला जबरदस्तीने घराच्या मागे नेला आणि तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. त्यानंतर त्याने पीडित महिलेला याबाबत कोणत्याही कोणालाही सांगितल्यास तिच्या पतीला जीवे मारण्याची धमकी दिली. पीडित महिलेने घडलेला प्रकार आपल्या कुटुंबियांना सांगितल्यावर त्याने कुरुंदवाड पोलीस ठाण्यात तक्रार दिली. पोलिसांनी तातडीनं कारवाई करत संशयित आरोपी निखिल कांबळे याला अटक केली. त्याला जयसिंगपूर येथील जिल्हा सत्र न्यायालयात हजर केला असता न्यायालयीन कोठडी सुनावली आहे.